नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त दोन प्रकारच्या आमटीचे प्रकार बघणार आहोत. एक म्हणजे लाल तिखटामधील आंबट गोड चवीची चटपटीत अशी आमटी बनवलेली आहे. त्याचबरोबर दुसरी म्हणजे हिरव्या वाटणामधील झणझणीत अशी ही आमटी बनवलेली आहे. तर बऱ्याचदा ह्या आमट्या आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्या एकसंध होत नाही, त्याला घट्टपणा येत नाही. तर आज मी खास पद्धत तुमच्याबरोबर शेअर केली आहे, जेणेकरून तुमची आमटी चवीलाही छान होईल आणि एकसंध तयार होईल. त्याचबरोबर तुम्ही ह्या वरईच्या भातासोबत किंवा साबुदाण्याच्या खिचडीसोबत खाऊ शकतात, अप्रतिम चवीच्या लागतात. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण गोड आंबट आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे दोन तास आधीच पाण्यामध्ये भिजत घातले होते. फुलून ते चांगले एक वाटी इतके तयार झाले आहे. हे पाण्यासकट आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट घेणार असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा वाटी पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेतली तरीही चालेल, किंवा मग भाजलेले शेंगदाणे घेतले ना यासाठी तरीही चालेल. तर असं आपलं याचं वाटण अगदी स्मूथ तयार करायचं. यामुळेच आपली भाजी एकसंध होते, घट्टपणा येतो. आता फोडणीसाठी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तेलही घेऊ शकतात. यामध्ये पाव चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि एक छोट्या आकाराचा उकडवून साल काढून कट करून घेतलेला बटाटा यामध्ये ॲड केला आहे. बटाटा टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. हा बटाटा आपल्याला काही सेकंदासाठी परतवून घ्यायचा आहे आणि मग तयार केलेलं शेंगदाण्याचं हे वाटण यामध्ये टाकायचं. तर आता बऱ्याच जणांना शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यानंतर पित्त होतात, तर ते पित्त होऊ नये त्यासाठी आपण यामध्ये आमसूल टाकणार आहोत. यामध्ये त्याआधी मी एक वाटी इतकं पाणी टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी नेहमी आमसूल डायरेक्ट न टाकता असे पाण्यामध्ये भिजवत ठेवते आणि मग ते असे स्वच्छ धुवायचे या पाण्यामध्येच आणि पाच सहा आमसुला आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि हे भिजवलेलं आमसुलाचं पाणीसुद्धा यामध्ये गाळून घालायचं, कारण आमसुलामध्ये बऱ्याचदा बारीक बारीक रेती असते, नाहीतर मग भाजीला असा कचकचपणा लागतो. आता यामध्ये तीन मोठे चमचे इतका बारीक चिरून घेतलेला गूळ ॲड केला आहे. आमसूल घातल्यामुळे आपल्याला ही आमटी बाधत नाही, पित्त होत नाही. अजून मला ही जरा घट्ट वाटत होती, त्यामुळे मी एक कप इतकं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. दोन ते अडीच कप मी यामध्ये पाणी टाकलं आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत घट्ट पातळ आमटी हवी त्यानुसार. आता बघा, हिला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. तर ह्या आमटी आपण उकळत असताना कधीही पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ही अशी दुधासारखी वरती येते आणि ओतू जाण्याची शक्यता असते. एक उकळी आली की अर्धवट असं झाकण ठेवायचं. आतमध्ये मी असा चमचा ठेवलेला होता. दहा मिनटं मंद आचेवर उकळून आपली ही चटपटीत आंबट गोड चवीची आमसुलामधील आमटी रेडी झालेली आहे, जी साबुदाण्यांसोबत खायला खूप छान लागते किंवा वरईच्या भातासोबत. आता दुसरा प्रकार म्हणजे झणझणीत हिरव्या वाटणातली आपण आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी पुन्हा मी अर्धा वाटी भिजवून घेतलेले शेंगदाणे पाण्यासकट यामध्ये टाकून घेतलेले आहे.
यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घेऊ शकतात. पाव चमचा कच्चं जिरं टाकायचं आहे. मूठभर आपल्याला यामध्ये काड्यांसकट कोथिंबीर स्वच्छ धुवून ॲड करायची आणि मग आता आपल्याला याचं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आपलं हे हिरवं वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी यावेळेस मी यामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही हवं तर साजूक तूपसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक छोट्या आकाराचा उकडवून घेतलेला, साल काढून घेतलेला बटाटा कट करून टाकायचा आहे. ह्या भाजीमध्ये सुद्धा बटाटा टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही आमटी खायला खूप छान लागते. तेलामध्ये हा बटाटा चांगला परतवायचा, त्यामुळे याला खमंगपणा येतो. त्यानंतर तयार करून घेतलेलं हिरवं वाटण आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. ही आमटीसुद्धा लगेचच झाकण ठेवून आपल्याला उकळवायची नाही, ही सुद्धा ओतू जाऊ शकते, त्यामुळे लगेचच झाकण ठेवू नका. एक उकळी आली की गॅसची फ्लेम लो करा. दहा मिनिटांसाठी ही आमटी पूर्णपणे उकळवून घ्या. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा दहा मिनिटांनंतर आपली झणझणीत दुसऱ्या प्रकारची हिरव्या वाटणातली आमटीसुद्धा रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.